The problem with Dharavi is about how Mumbai is being given free of cost to Mr. Adani and his group.
काल बांद्र्याचा बाबड्या म्हणला की मुंबई अडाणीला विकणार आहे म्हणून. अरे भाऊ, तुझा आणि तुझ्या कारभाऱ्याचा दोस्त ना रे तो. तुला घरी भेटायला आलता की तोडपाणी झाली नाही का की दाम अजून वाढून पाहिजे? आणि तो तुझा जाणता काका, त्याच्याकडे तर नेहमीच जाणं येणं असतंय त्याचं. मागच्या टायमाला तर लाडक्या नातवाला पाठवलं होतं त्याचा ड्रायव्हर म्हणून. फोटो आलता पेपरात सगळीकडं. आईला तुम्ही यांची गाडी चालवणार, अंबानीच्या पोराच्या लग्नात नाचाय आपल्या पोराला पाठवणार आणि आम्ही दोस्त व्हय रे त्याचं. दहांदा बोललं की खोटं बी खरं वाटतंय असं त्यो हिटलरचं गोबल्या म्हणायचा. आईला तुम्ही तर त्याचे बी बाप निघालात की. पण आम्हाला फरक पडत नाही. पब्लिकला सगळं माहित आहे. काम ना धंदा, नोकरी ना व्यवसाय, तरी बी बंगल्यावर बंगले कसे वाहतात रे तुमचे? आईला गिरण गावात खोली घेण्यासाठी अनेकांचा बाप आयुष्यभर राबला आणि खोकून खोकून फुटपाथवरच मिळाला, पण खोली नाही झाली. तुमचं बरं आहे, 1 2 3 सुरूच आहे. त्याच्या नावावर किती दिवस दुकान चालवणार रे? लोकांना कळलंय आता सगळं. दारात नाही उभं करणार तुला.